नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर येथे जात आहे लोकल सोयाबीन, आवक आलेली 715 क्विंटल, जास्तीत दर 4050 रुपये क्विंटल. अमळनेर येथे जास्तीचा दर आहे 3961 रुपये क्विंटल. हिंगोली येथे जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4195 रुपये क्विंटल. मेकर येथे जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड येथे जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीत दर 4104 रुपये क्विंटल. बारामती येथे जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4000 रुपये क्विंटल. जालना येथे जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. तसे पुढील बाजार समिती बघा, अकोला येथे जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4155 रुपये क्विंटल. यवतमाळ येथे जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4290 रुपये क्विंटल.